जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा, बितनाळ, तालुका उमरी, जिल्हा नांदेड या ठिकाणी इयत्ता तिसरीचे विद्यार्थी यांना भेळ कसं बनवावं याचं प्रात्यक्षिक तिसरी वर्गाचे वर्ग शिक्षिका श्रीमती कल्याणकर मॅडम हे दाखवत आहेत आणि विद्यार्थी कुतूहलापोटी हे प्रात्यक्षिक पाहत आहेत. मॅडमनी सर्व तयारी केलेली आहे. मुरमुरे, चिवडा, पुन्हा तिखट, मीठ, कांदे, कोथिंबीर, स्पेशल चिवडा, मटकी, टमाटे हे सर्व या ठिकाणी आणलेलं आहे. आणि विशेष म्हणजे छानसं हे पण गोड आणि खट्टा मिठा हे पण आणलेलं आहे. आत्ताच पाणी सुटते तोंडाला. आणि पूर्ण रेसिपी, याची जी पाककृती आहे, पाककृती विद्यार्थी पाहत आहेत. आणि हा चांगला उपक्रम आहे, म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना गोडी लागेल. चिवडा टाकत आहेत, कोथिंबीर टाकलेली आहे, टमाटे पण टाकलेले आहेत आणि कांदे पण टाकलेले आहेत. छानसं असं चित्र दिसतंय. मटकी मोड आलेले, तिखट, तिसरीच्या विद्यार्थ्यांची खूपच मज्जा आहे आज. चवीपुरतं मीठ आणि सर्व मिश्रण एकजीव करायचं आहे. आणि खट्टा मिठा, चिंच आणि गुळाचं पाणी एकत्रित करून आणि त्यामध्ये पुदिन्याचा अर्क पण टाकलेला आहे.
आणि हे सर्व पाककृती शाळेचे मुख्याध्यापक श्री संपतवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार असे बरेचसे उपक्रम शाळेमध्ये राबवले जातात आणि सर्व शिक्षकवृंद उत्साही आहेत आणि असतातच. आणि त्याने दिलेला शब्द आणि शिक्षक हे जे समीकरण आहे ते खूपच जुळलेलं आहे. आणि आमच्या शाळेतील महिला शिक्षिका तोडीस तोड काम करतात आणि कधीच उणीव भासू देत नाहीत की आम्ही महिला आहोत, आम्हाला ते जमत नाही म्हणून. वाह, किती छान दिसतंय. माझ्या तर तोंडाला आत्ताच पाणी सुटले बघा. विद्यार्थी कुतूहलापोटी, उत्सुकतेपोटी ही कृती पाहताना असंच करायचं रे तुम्ही पण. हा, कळालं का? करणार की नाही? हा. आणि ज्याला स्वयंपाक जमतो ना तो कधीच उपाशी मरत नाही, कधी लक्षात ठेवा. हा.
मॅडम काय करायलेत रे? भेळमध्ये काय काय टाकले? हा, सर्व टाकून काय बनवले मॅडम ना? छान छान. बघा मॅडम किती छान भेळ बनवाले. बनवालेत की? मग आता तुम्ही खाणार आहे भेळ? तुमच्यासाठीच बनवलेत मॅडम ना.
छान दुसरी कविता पाठ असेल तुम्हाला. आई आई करना ग भेळ रे बाबा.
वा वा वा, खूप छान.
खूप छान.
म्हणजे तुमच्या कवितेमध्ये
कविता आहे. दुसरीला होती ना कविता? कवितेचं नाव काय होतं? भेळ. आता आपले कल्याणकर मॅडमने केलेत ना, तीच भेळ आहे.
तुमच्या कवितेमध्ये जे जे वस्तू होते, जे जे पदार्थ होते, ते सर्व पदार्थ मॅडमने टाकले की नाही? हां, तुम्ही पण अशीच घरी रेसिपी बनवायची. समजा तुमच्या घरी जर आई नसेल, तुम्हाला भूक लागली, तर आहे त्या साधनावर असं करायचं, हो की नाही? मग आपली आई घरी येईपर्यंत आपलं पोट भरतं.
बघा नमुना.
या ठिकाणी भेळ एक जीव झालेला आहे.
आस्वाद घेत आहेत.
आणि शाळेचे मुख्याध्यापक श्री.